ऑल इंडिया पॅन्थर सेना बीड जिल्हा अध्यक्ष नितीन सोनवणे यांचा वाढदिवस आज विविध उपक्रमाचे आयोजन. सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव ऑल इंडिया पॅन्थर नितीन सोनवणे यांच्यावर होत आहे. नितीन सोनवणे यांच्या कार्यालयाचा पत्ता: शिवराज पान सेंटर समोर, जगताप complex, Barshi road, Beed. Mobile number नऊ सहा झिरो चार नऊ पाच सात आठ पाच दोन. कोणताही प्रश्न घेऊन या, लवकरच निपटारा होणार, कारण ऑल इंडिया पॅन्थर नितीन सोनवणे बसलाय काम करण्यासाठी. ऑल इंडिया पॅन्थर सेना बीड जिल्हाध्यक्ष नितीन सोनवणे यांचा सव्वीस डिसेंबर रोजी वाढदिवस हा नेहमीप्रमाणे सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून साजरा करण्यात येणार आहे. नितीन सोनवणे हे गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक, शैक्षणिक व वंचित घटकाच्या न्याय हक्कासाठी सातत्याने कार्य करत असून विविध आंदोलन, जनजागृती मोहिमा व मदत कार्यात ते नेहमी अग्रेसर राहिले आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली पॅन्थर सेनेने जिल्ह्यात अनेक सामाजिक प्रश्नांना वाचा फोडली आहे. रक्तदान, वाढदिवसानिमित्त शिबिर, गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, वृक्षारोपण तसेच सामाजिक संवादाचे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. त्यांच्या कार्याची दखल घेत राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांसह कार्यकर्ते, मित्रपरिवार, नागरिकांकडून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.